भारतामध्ये खूप लोकांना ही गोष्ट माहितीच नाहीये. जर आपण एखादी कार परचेस करतोय तर आपण गव्हर्नमेंटकडून पैसे रिटर्नच घेत नाहीये. विचार करताय ना, कार परचेस केल्यानंतर गव्हर्नमेंट कोणते पैसे देणार? जर तुम्ही दहा लाखापेक्षा जास्त किमतीची गाडी जर घेत असणार, जो शोरूमवाला असतो ज्याच्याकडून तुम्ही गाडी घेताय, शोरूमवाले एक पर्सेंटेज tds लावतात. समजा कारची प्राइस पंधरा लाख रुपये आहे तर त्यावरती पंधरा हजार रुपये tds लागणार आणि हे पंधरा हजार रुपये शोरूमवाले गव्हर्नमेंटला देतात तुमच्या पॅन कार्ड वरती. आणि जर तीस लाख रुपयाची कार आहे तर तीस हजार रुपये tds लागणार आणि ही जी अमाऊंट आहे तुमच्या पॅन कार्ड सोबत लिंक आहे आणि ही जी अमाऊंट आहे तुम्ही क्लेम कशी करू शकता ते मी दाखवतो. हा जो tds रिटर्न आहे तुम्हाला डायरेक्टली शोरूम मधून नाही भेटत, तुम्हाला ही जी अमाऊंट आहे I T R file केल्यानंतर भेटणार आहे. कार डीलर तुम्हाला दोन डॉक्युमेंट्स देणार, tds किंवा टॅक्स इनव्हॉइस आणि form twenty seven D certificate. जेव्हा तुम्ही I T R file करता तेव्हा form twenty six A S download करा, त्यामध्ये चेक करा तुमचा tds त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक दिसणार आणि इझिली तुम्ही क्लेम करू शकता आणि तुमचा tds घेऊ शकता. पण महत्वाची गोष्ट, तुमची जी कार असणार ती दहा लाखापेक्षा जास्त किमतीची पाहिजे. हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांसोबत आणि खूप महत्वाचा आहे आणि पेजला फॉलो करा.